नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी सार्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. CPRच्या OPD रुग्णांचं घर उन्हात. केस पेपर काढायला येणाऱ्या रुग्णांना रणरणत्या उन्हात उभं राहायला लागत असल्यानं प्रचंड संताप, प्रशासनाची संवेदनशून्यता. राज्यात मार्च अखेरपर्यंत 1046 लाख टनाच्या ऊसाच्या गाळपातून 107 लाख टन साखरेचं उत्पादन. देशातील निव्वळ साखर उत्पादन 318 लाख टन होणार. Kolhapur महानगरपालिकेच्या ताराराणी चौकातील अग्निशमन विभागाच्या मुख्य इमारतीचं काम रखडलं. महापालिकेच्या भोंगळ कारभाराचा आणखीन एक नमुना. करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीची मूर्ती बदलणं आणि नव्या मूर्तीची प्रतिष्ठापना करणं अधिक योग्य आणि काळाशी सुसंगत, मंदिर आणि मूर्ती अभ्यासकांचं मत. आणि बेसुमार कूपनलिकांमुळे जमिनीची झाली चाळण. भूगर्भातील पाण्याचा अमर्याद उपसा होत असल्यानं भविष्यात Kolhapur चा मराठवाडा होण्याची भीती.